श्री स्वामी समर्थ. आज बुधवार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण पंचमी. चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या हस्त नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये असा संकेत देणारे आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. विरोधकांच्या कारवाया आज वाढलेल्या असतील. कार्यक्षेत्रामध्ये आज अनावश्यक खर्चाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना आज भाग्य वृद्धी करणारं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची जी कामं प्रलंबित होती त्याचा आज पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सर्वांच्या सहकार्यानं विपरीत परिस्थितीवर तुम्ही मात करू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होणार आहे. काही कारणास्तव पतीपत्नींमध्ये आलेली कटुता दूर करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ आज तुम्हाला लाभेल. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला वादविवाद टाळण्याचे संकेत देणार आहे. वरिष्ठांसोबत, सहकाऱ्यांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत आज कुठल्याही प्रकारचा मतभेद किंवा वाद वाढवू नये. अशी परिस्थिती निर्माण झाल्यास प्रसंगी माघार घेणं जास्त योग्य ठरेल. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. शेअर्समध्ये, जमिनीमध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक आहे त्यांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आज तुमच्या आर्थिक विवंचना कमी होतील. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देण्याच्या दृष्टीनं उपयुक्त ठरणार आहे. आजचा दिवस हा व्यवसाय वृद्धीचा आहे. व्यवसायाच्या कक्षा वृंदावण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज तुम्हाला विरोधकांचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमची मतं कुणाकडेही तुम्ही व्यक्त करू नयेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे अनुकूलता दर्शवणार आहे. आज तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त होण्याची शक्यता आहे. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. मकर राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण आहे. विपरीत परिस्थिती हाताळण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. ग्रहांच्या अनुकूलतेमुळे साडेसातीची तीव्रता कमी झालेली असेल, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत आणि महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. हस्त नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. आर्थिक व्यवहार करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं हस्त नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही कुटुंबाला वेळ देऊ शकलेला नसाल. साडेसातीच्या तीव्रतेमुळे तुमची धावपळ झालेली असेल, दगदग झालेली असेल. आज तुम्हाला तुमच्या कुटुंबासमवेत आनंदी आणि उत्साही दिवस घालवता येईल. आजचा ग्रहमान हे तुम्हाला व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवरती अनुकूलता प्रदान करणार आहे.